श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी प्रस्थान सोहळा एकोणीस जून रोजी रात्री आठ वाजता होणार आहे. आळंदी ते पंढरपूर आणि पंढरपूर ते आळंदी असा जवळपास एक महिन्याचा हा वारी सोहळा असतो आणि या संपूर्ण सोहळ्यादरम्यान माऊलींचा जो तंबू असतो तसेच सोहळ्याचं इतर जे साहित्य असतं त्या साहित्याची ही कोटी आहे. इथं काय काय साहित्य आहे आणि माऊलींना जे एक महिनाभर साहित्य लागतं ते काय साहित्य असतं याची आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत व्यवस्थापक अ, सरनाईक साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. अ, हे जे सर्व साहित्य आहे तर एक काय काय साहित्य आहे?
रामकृष्ण हरी. हे आमच्या देवस्थानची व्यवस्था पूर्ण झालेली आहे. हे एक साधारण एक महिनाभर आम्ही हे काम करत असतो. आमचे चार पाच सेवक बरोबर असतात आणि त्या अनुषंगाने हे काम केलं जातं. त्याच्यामध्ये कोठी असते, देवाच्या रोजच्या पूजा अर्चेचं साहित्य असतं. सकाळी आणि रात्री दोन वेळा पूजा होती. सकाळी पवमान अभिषेक, संध्याकाळी दुपारती होती. ऑफिस स्टॉपचे काम आहे, जे रथाची जे लागतात ते अब्दागिरी, चौरी, छत्री झालं सर ज्ञानेश्वरी लोकांकरता आम्ही बरोबर घेतलेले आहेत भक्तांना देण्याकरता. त्याची किंमत नाममात्र किंमत आहे, म्हणजे म्हणजे स्वस्तात लोकांना देतो आहे. झालंच तर देणगीदारांची पुस्तकं घेतलेली आहेत, देणगी देतात त्यांना पुस्तकं देण्यासाठी. झालंच तर रथाची सगळी व्यवस्था जवळजवळ होत आलेली आहे. असं दा सगळा जो शिधा लागतो, कारण रोज आमच्याकडं सकाळ संध्याकाळ मिळून हजार लोक जेवायला असतात. त्याच्यामध्ये आमचे सेवक वर्ग, प्रशासकीय अधिकारी, विश्वस्त आणि हे सगळं काम आम्ही विश्वस्त यांच्या आधिपत्याखाली एक महिना झाला करत आहोत.
म्हणजे असं सांगितलं होतं की सुईपासून सगळ्या वस्तू असतात की वाटत आपल्याला काहीच घेणं लागणार नाही.
आता कसं असतं, वाटेमध्ये आम्ही काहीच घेत नाही. इथून सुई दोऱ्यापासून जे लागतं, जे त्याला पूर्ण हे आहे व्यवस्था, ती करत असतो आणि आजपर्यंत केलेली आहे ती. त्यामुळं काही समजा कमी जास्त पडलं तर वाटेत घ्यावं लागतं.
हां, हां. पाऊस आला किंवा काय आला त्याची सगळी व्यवस्था.
आता पावसासाठी आमच्याकडे त्याच्या आम्ही त्याच्यावर टाकायची कवर करून घेतलेले आहेत. तंबू असतात आमचे, रोज पंधरा तंबू असतात. त्याच्यामध्ये मग त्याच्यामध्ये लोक आमचे सेवेदारी, ऑफिसचा एक असतो, पूजेचा एक असतो, एक पोलिसांकरता असतो. अशा प्रकारे आम्ही ते तंबू मारत असतो. रोज देवाला पाच पक्वान्नाचा नैवेद्य होतो. त्या कराडच्या ज्या महिला आहेत दोघीजणी, कुलकर्णी आणि घोडके म्हणून, ह्या ती सेवा करत असतात. गेली वीस एक वर्ष ते सेवा करतायत.
आता पाठीमागे जे आपल्याला हे अ, पाटी दिसतात ते
आता हे जे बोर्ड आहेत ते आम्ही गाडीला लावत असतो की बाबा आमचं देवस्थानची गाडी आहे कळावं, कारण पुढे जाऊन नैवेद्य करणं, तिथली व्यवस्था पाहणं, या दृष्टिकोनातून आम्हाला ते करावं लागतं आहे.
हं.
कशी कुठवर आली तयारी आता? दोनच दिवस पालखी सोहळा.
आता पूर्ण झालेली आहे, काही राहिलेलं नाही आहे.
हं. किती दिवस लागतात तरी यात?
एक महिना साधारण सुरुवात करतो आम्ही, म्हणजे प्रस्थानच्या आधी एक महिना, त्या तारखेपासून एक महिना आधी, आणि आज तागायत संपूर्ण पूर्ण तयारी झालेली आहे.
हं. किती जण कर्मचारी असतात आपल्यासोबत तरी?
दो आमच्याबरोबर दोनशे ते अडीचशे आमचे सगळे पुजारी, सेवक वर्ग, ऑफिस स्टाफ असे साधारण दोन अडीचशे लोक असतात.
हं. किती वर्षापासून आपण ही सेवा करतो?
मी साधारण पंचवीस एक वर्ष झाले.
काय आनंद वाटतो सेवेत?
एक एकच नंबर.
अशा प्रकारे संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याची आता संपूर्ण तयारी झालेली आहे. पालखीसोबत जे लागणारं साहित्य आहे, सर्व साहित्य आपण पाहतो की या कोठीमध्ये ते ठेवण्यात आलेलं आहे आणि पालखी सोहळ्यासोबत हे सर्व साहित्य नेलं जातं. कारण एक महिन्याचा जो पालखी सोहळा आहे त्या पालखी सोहळ्यात इतर काहीही वस्तू घेणं लागू नये म्हणून सर्व साहित्य सोबत नेलं जातं. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. ज्ञानेश्वर फड, डिजिटल प्रभात, आळंदी देवाची.